हं? आईला किती काम करावा. ए शांती, अगं अगं पाणी आण ग, पाणी आण.
काय हो, आले का तुम्ही?
फार जीव घाबरी झाला मावाला आता.
काय रोग झाला तुम्हाला?
आता रोग करते का मला? हा,
तुम्ही म्हणते पार जीव घाबरा झाला.
अरे घाबरा झाला म्हणजे तुला आता काय सांगा. अगं खाल्ल्या खाल्ल्या रानात गेलो, अगं तिडून इडव यावा ना.
पहिले पाय चाटका द्या हो. हा हा का?
हा,
आता तुमचं वय झालं ना हो.
जसं गेलो तसं बी लागलो कामाला.
काला? हा हा हा
हा, फार गळोस तर उभंच राहिलो नाही.
गळ असतो म्हणजे?
घाम घाम.
हा मग ऊन नाही आता, ऊनच तेवढं आहे ना हो.
आणि मग पाय बरं, पहिलं पाणी आण आला आता.
मग हा
पाणी आण मारले कस तरी राहिले. हा, पाणी पाच एकदा.
पाणी आणू का? बरं बरं आले पाणी घेऊन.
हा, बापरे, वैताग आला आता. शेती नकोशी झाली आता मला. तू आहे टमटमीत मस्त मेकअप करायला, फॅनची हवा खायला फक्त बास घरात. पक्का जीव खाला तो मावाला का. हा? अगं आत्ती कशा आत्ती का मेल्यावर पाहिजे ती पाणी.
अहो आले ना, दम काढा ना थोडा. तुम्हाला तर अजिबात दम नाही. धरा,
हा बस, मस्त फ्रीज मधलं दिलं ना.
थंड आहे ना? हा
आता काय मायाच्यानं होत नाही आता शांती, आता नाही होणार मायाच्यानं.
हा होत नाही, फारच जाम झाले तुम्ही तर.
कारण कसं आहे बाय, तुलाही करू लागायचं नाही.
हा
तू हाय मस्त बाकी बांगल्यात मस्त बाकी फॅनची हवा खायला. फॅनची हवा झाली का लगेच टीव्ही चालू करायची. नाही टीव्ही चालू तर मोबाईल मध्ये बोटं घालायची.
लय तापलं उन्हाने, त्या तिथं सावलीला चला बाई मरू तिथं.
चालते ना ते फॅन बस चल.
हा चल, चटाकला का तुमचं इथं?
यायला लय तापलं की हे. यायला पार आहे बाय, कोल्हे पार जाम झाले कोल्हे.
काय नीट बोलत जा थोडं.
काय आता काय मग तिला चटका बसला तिला सांगत आहे काय.
तुम्ही ना म्हातारे झाले पण तुम्हाला आहे ना काय अक्कल नाही आली पा.
बस इकडे बस, फॅनाव बस. हाय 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 हाय.
आई बाई, या वर्षी एवढा उन्हाळा तुम्हाला सांगते, नुसतं असं वाटतं थंडगार पाणी प्यावं आणि सावलीला झोपावं.
हा, अगं बा करणार चालेल, पण पहिलं पाणी पाहिजे शांती.
हा हा ना.
अरे मी मला तर असं वाटलं, म्हटलं तू पाणी घेऊन येशील. हा, खाल्ल्या मळ्यात.
कुठं? अहो आता माय वय झालं, मला कुठं होते
तुला काय रोग झालाय, काय झालं तुला? अरे खाती मशिवानी आगाती मशिवानी, हा तुला झालं काय? हा मग
म्हणजे झालं काय म्हणजे मला काय होऊन द्या त्या. हा तुम्ही काय बाई आजारी व्हायची वाट पाहू राहिले का?
तू तर मला माहिती आले आल्यास काय रोग झाला तुम्हाला.
हा मग तुम्हाला काय झालं? खायला नाही तुम्ही म्हातारी झाले का?
अरे काय बोल, काय एक चपातीवर चपाती तरी खातोय का नाही?
एवढा भात खात्या आणि मटणाचं कालवण असलं होतं बाय बाय, एवढे खा एवढे पीस तर तुम्हालाच लागत आहे मग.
हा ना, बरं रे बाई, बरं बरं. त्याच्यामुळे तर टिकले आता परत मी.
हम्म
हा बरं बाई, मी काय आता ऐक आता, आता माझ्याच्यानं काही होत नाही.
हा हा
मग मी आता गडी पाहू की एखादा.
हा पहा ना मग बरं होईल गडी पाहिला तर मग काय, तुम्ही म्हातारी झाले आता.
हा?
हा मग
म्हाताऱ्याचा नाही सवाल काही, राणा आले आपले लांब लांब.
अहो राहणं तर लांब आहेच, पण तुम्ही म्हातारे होईल नाही का मला सांगा.
हा अगं म्हातारा झाले पण आता फक्त काय होतं माहिती का, कामधंदा होत नाही फक्त.
हा
म्हातारा जाऊ दे किती होऊ दे.
हा हा मग वयामानानेच होत नाही ना.
हा पण हा मग ते म्हणते तुला
आणि मग एक तर तुमच्याच्यानी ना एवढ्यात काहीच होईना बा, त्या वावरात ते टमाटे कुडायचे पडले ते काही तुम्ही जाईना, या इकडं वांगे कुडायचे पडले तिकडे जाईना, म्हणजे काहीच होईना आता.
हा. अरे तू जर आधारच देत नाही मला, एकटा बाब्या का मरल का तिकडं वांग्यात मरेल का तांबट्यात मरेल, आणि तिकडे ते रताळाच्या वावरात तर एकटा बाब्या कवर उपटीत उपटीत राहील सांग बरं.
बरं जाऊ द्या नका,
हा
मग लावायची तर लय हाऊस तुम्हाला.
मग त्याच्यात पैसे वाट्या खरी
बरं जाऊ द्या. अबे तुम्ही ना लय पाट्याची पाट्या बोला त्या, गडी ठेवून द्या एखादा बरं का, कारण आता आहे ना तुमच्याच्यानी ना काहीच होईना, मला दहा वेळेस सारखं तुम्हाला ढकलायला लागत, ओ हे काम करा, ओ ते काम करा.
काय
हा
बरं मी पाहतो त्या याला एक गडी आहे त्याला पाहतो विचारू, फोन करू पाहू का?
हा हा पहा ना मग आहे का तुमच्या ओळखीचा आहे का?
हा आहे तो, दोन दिवस झाला ना तो गावात भेटला होता डे डेअरी.
हा हा का, बरं पहा मग.
हा मग त्याला पाहतो विचारून, जर आला ना तर राहील तो.
हम्म.
रेंज नाही वाटत. हा हा हॅलो दगड्या कुठे आहे रे?
हा का,
अजून गावातच आहे का? मग मळ्यात आहे ना? हा बाबराव बोलतोय. हा ये लवकर ये मळ्यात ये. हा तो अशी काम आहे मग देतो ना तुला काम, ये ना लवकर. हा ठरवून घेऊ ये. बर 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 चालेल चालेल. येऊ राहिला शांते, येऊ राहिला बरं का?
हा येतोय का?
हा
बरं मग मी काय म्हणते, तुम्ही त्याच्याशी बोलून घ्या, मी झोपू का जरा?
हा बोल ना. आता तुला नाही का झोपायचं?
हा
आईला तुला काची झोप सुटली, खाऊ नको रे एवढलं बसा बसा.
अहो त्या आंब्याचा रस खाला ना त्याने नुसती सुस्ती येऊ राहिली मला.
बस तो बरोबर दोन आंबे पिळले घेतला तो अपुरता रस खाऊन, आणि मला नसेल ठेवला ना.
आता तुम्ही म्हण मला नाही आवडत वात.
बर मी का म्हणलं तुला आवडते?
अहो तुम्ही त्या दिवशी नाही का तुमचं असं तोंड झालं, तुम्ही वाक वात येतोय ना तुम्हाला हे खाल्या हो.
हा ते बरोबर वाचाच आहे. हा
आणि मग म्हणले जाऊ द्या आता मीच घ्यावा खाऊन.
नाही बरं झालं खाली तो.
हम्म.
बरं तो गडी यावर येणार रे, त्याला आपण आहे ना ठरवून घेऊ जरा.
हा हा बरं बरं
तुला कायमचं झोपच आहे, पण नंतर झोप वाटलं तर एकदा गडी ठेवून दिला ना मग तोच तो कामाला जाईल, आपण दोघंही झोपा घेऊन जाऊ.
हा म्हणजे तुम्ही झोपणार,
हा मग आता काय मग गडी काय ठेवायचं आपल्याला?
म्हणजे तुम्ही दिवसा झोपणार
हा मी दिवसा रात्री मी नाही सोडणार आता, गरज नाही सोडणार.
काय?
अजून काय यायला काय नाही.
राम राम बाबराव.
कोण आले?
हा राम राम दगडे आला का?
हा ना, तो फोन आला, बसलो होतो घरी, गावात होतो, बसलो देवळात.
बस बस बस. हा हा तेव्हा गा घरी होता गावात होता? हा घरी. हा बरे बाई वय मी काय सांगते.
म्हणलं आता बाप
हा
बरं बा हा गडी.
ये का गडी, ये का गडी?
हा हा ये.
हा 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 का हो?
हा
तुम्ही गडी बोलावलाय पण तुम्ही काय पाहिलं का?
काय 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 तो चांगला आहे ना.
हा हा हाय, पण ते हाताचं पाहणार त्याच प्रॉब्लेम दिसतो मला थोडा.
काय रे हाताचा तुला काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही काय मग हा ओ- ओके एकदम.
मग तुला दोन्ही हाताने करता येईल ना? हा काम धंदा दांडा धरता येईल का पावड्याचा?
मग दांडा धरता येईल, सर करता येईल म्हणशील ते.
हा असं ना, आंबे तोडायचे असले तर तो हातात धरता येईल का?
मग हा.
तो तो तो- हा बघतोय तो.
तुमचं ना डोकं इतकं बधीर आहे ना, तुम्हाला जर एक काम सांगितलं ना तुम्ही एक काम ध्यानावर करती नाही. इकडे या तुम्ही दोन मिनिटं, इकडे या.
काय? हा
अहो त्याचे दोन्ही हातांना बोट नाही, त्याला काहीच काम नाही करता येणार, असा काय गडी पाहिलाय तुम्ही?
तो तो म्हणतो दांडा धरी त्याला आणि आंबे आंबे तोडायला लागले तर आंबे तोडील तो म्हणतो.
म्हणजे म्हणजे नुसतं दांडाच धरायचे का, बाकीचे काही काम नाही? या बाय तुम्ही ना लई येड्यावानी करू राहिले बरं का. आपल्याला पैसे द्यायचे का फुकट हे करायचे का? हा
बरं ये इकडे दोन मिनिट इकडे.
काय बोल नका त्याच्या समोर.
ए दगड्या, बरं तुला कसं अं, काम पाहिजे सांग, म्हणजे पैशानं का, का किती पैसे घेशील तू?
हा पैसे दे नाही मग खावारी ठेवी लागलंच तर भाकरीवारी.
हा
ऐका
हा.
हा हा हा
अं, भाऊ अं, असं करा, अं, तुम्हाला आहे ना आम्ही अं, सांगतो दोन तीन दिवसांनी. हा दोन तीन हा हा
पगार नका ना देऊ, खावारी राहतो.
अगं तो तसं करायला तयार आहे तसा.
गप्प बसा बर का भाऊ.
हा
अं, दोन तीन दिवसांनी आम्ही ना विचार करीतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट बोलूनच घेतो कामाला मग. हा
अहो काम नाही केलं मग बोला तुम्ही.
हा तुम्ही काम करशाल माहिती आहे, पण मग या दोन तीन दिवसांनी.
हा आता द्यायचे तुला आंबे नव्हते तोडून दिले का झाडावर?
अरे दगड्या दिल ते दगड्या, पण अरे तुला या तुला माहित आहे ना बाबरावच्या मळ्यात चाललोय आपण.
हा
अरे मग कमी कमी दाढी करून तरी यायची.
ते नाही नाही म्हातारा नाही मेलं का
अहो दाढीपाशी काय अटकले? हा माणसाला हात पाहिजे कामाला मजबूत. हा म्हणजे तुम्ही झाले म्हातारे, ते म्हातारे ते अजून उरावा बसाय, म्हणजे एक काम धाडायचं नाही, मी हाय राबायला. म्हणजे भाऊ या तुम्ही, तुम्हाला आहे ना मी बोलवते दोन तीन दिवसांनी.
असं म्हणतो.
हा हा
बरं मी काय सांगते, तुला याची परीक्षा पाहायची का कामाची?
कायची परीक्षा? अ, काय परीक्षा?
याला दांडा धरायला येतो.
दांडा कायचा?
हा पावड्याचा.
पावड्याचा.
हा
तुमच्या ना डोक्यात खरंच पाणी झाले. दांडा धरायला लावायचा म्हणजे काय?
आता दर पाहत रे तो.
आपण नुसतं धरून, अहो दांडा धरला म्हणजे त्याला ते अ, हे करता आलं पाहिजे का नुसतं धरूनच ठेवायचंय का?
हा बारा फोडता आलं पाहिजे ना.
हा मग
हा तर त्याला टोले मारावं लागत आहे बरोबर.
आता त्याशी मा इडनच पाणी भरीत होतो.
भाऊ त्या
तर पळ ते पोर होत तो असं घरी जोडी
मग पोर फक्त उभं होतं बा, लांबून पाणी आलं तर सांगायला.
नको का? हा?
इकडं या परत तुम्ही ना, तुमच्या डोक्यात पाणी झाले इकडं वा.
आता काय?
अहो त्याला दांडाही नाही धरता येणार आणि त्याला पावडे त्याला बारही नाही देता येणार. सगळे काम तुम्हालाच करावं लागतील. आणि मग त्याला काही उराव बसाय ठेवी द्या का? म्हणजे तो काय म्हणतो भाकरीवारी, म्हणजे त्याला कोणी ठेवीत नाही म्हणून तो भाकरीवारी करायला तयार आहे.
हा बरोबर, छान तू हुशार लागली बरं का.
हा आणि मग म्हणजे मी काय याला नुसती थापीत बसू का?
माय माय डोक्यात आता आलं. हा ते बरोबर.
हा बरं एक काम करा, त्याला म्हणा भाऊ दोन तीन दिवसांनी कळवितो आणि मा ओळखीतलं एक गडी त्याला बोलून घेते मी.
मी मी राहील तिकडं. म्हणजे ओळखीत आहे तो आला का?
हा गडीच येतोय मी.
तू त्याच्या आधी मला काय पडली रे?
अहो नाही म्हणले चाललंय चाललंय, पण आता तुम्ही
हा व ते आलो म्हणजे नवऱ्या करून चाललंय चाललंय आहे की रे?
पण आता तुम्ही फारच थकले ना.
नाही बरोबर आहे, बरोबर.
हा मग आता घेऊच बोलून त्याला मग काय.
मग हा देव काढून मग.
हा हा द्या काढून वा.
बरं चल ये इकडं.
हो
ए दगडू, मी काय आता काय तुला सांग का, ये तो हातामुळे ना तुला काहीच धरता येणार नाही.
हा अरे पण मी फुकट करायला तयार आहे ना.
अरे तू गंज फुकट म्हणतोय, पण माय बायको काय माहिती माहिती का, शेवटी तुम्हाला धरावं लागेल आणि तुम्हालाच करावं लागेल म्हण.
मग हां हा का?
त्याच्यापेक्षा हा काला बाकरीचा बाकरी घालायला आजोरा.
आयला त्या दिवशी तुला चांगलं गावात कापू लागलोय मी.
सांगा त्या.
हा हा?
त्या दिवशी तुला चांगलं मळ्यात गावात कापू लागलो, तो चांगलं पाहिलं.
काय मायाकडूनच काप मीच कापितो, तू फक्त गप्पा मारितो मला सगळं.
म्हणजे असं आहे का?
बरं जाऊ दे, तू जाय, तुला दोन तीन दिवसात पाहतो विचार.
बरं
हा भाऊ तुला आहे ना दोन
हा
चाल चालू का
तीन दिवसांनी बोलितो आम्ही.
हा माय बायको बरं दोन तीन दिवसांनी विचार करून
मग?
हा
असं जाय मग तू. हा हा ये ये.
येऊ का मग?
हा हा.
कळ मग.
हा कळेल ना मग. बरं मी काय ते दगड्या कोणाच तरी बोट घे आणि त्याला लावून घे व्यवस्थित ये, चांगला क्लिअर होऊन.
हां हां बरं बरं. आयला पण तो बायकोनं पाणी सुद्धा पाजलं नाही तिला.
नाही नाही आमच्याकडे उद्योग नाही करते आम्ही.
नाही का?
आ, तुम्हाला सरबत केला असता पण काय झालं नेमकं साखरच संपली हाय ना हो.
हां हां हा का?
याला यांना म्हणले अहो गावात जा, पण
हा साखर.
हां
हे माणूस लय झिलाट आहे हे काय.
बरं मग जाऊ का ना?
हा
हा हा या मग.
येऊ का नाही? लागली गरज सांगा
हा या या.
काय आला?
कामाला.
हा बोले
हां चला
हा
तवाले हात क्लिअर करून ये एकदा.
चला येऊ का मग?
जेव्हा तुला दाडा हातात धरता येईल ना तवाला,
हा या या.
हां बरं बरं येऊ का नाही?
तेव्हा तू माग ये, तो परत येऊ नको जाय.
सांगा गरज लागला तुम्हाला.
हा
हां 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 हां
कारण स्वतःच तुला धरता आलं ना म्हणजे मग बरायचा माणूस पक्का झाला आता. काय माहिती
तुम्हाला काय करायचं त्याला धरता येऊ नाही तर नाही येऊ.
अगं मग आता त्याची शेती.
हा तुम्हाला येते ना धरता तुमचे पावड्याचे दांडे, बसा गपचिप मग.
हा बर.
चला येतो मग वहिनी, कळवा मग
हा या या.
हा
हा हा कळीतो कळीतो.
लागली गरज तर.
हाय, काय वाईटाक झाला बा आता.
का तुमच्या डोक्यात का पाणी व्हायले का?
काय
हा कोणाला घे आणि त्या गोळा करून हा काय करीत असेल.
आता मी म्हटलं करीत असेल कामधंदा.
दे इकडे मोबाईल, मा ओळखीचा गडी त्याला फोन लावी ती.
आता कुठला आहे तो?
मा तिकडचा आहे गावाकडचा.
माहेरचा आहे का तवाल्या?
हा
त्या एवढं लांब येईल का?
अरे नाम्या, हॅलो. हा नाम्या, अरे मी आहे शांता. म्हणजे विसरला का तू? ऐक ना, इकडं आम्हाला कामाला गडी पाहिजे, ये ना. हा बरं बरं, माहिती आहे ना तुला घर? हा ये विचारित विचारित. हा ठेव का मग? हा ठेव ठेव. हं. अहो मी काय म्हणते, येणार आहे तो.
हा झाला फोन तवाला?
हा झाला झाला.
हा हा
बरं मी काय म्हणते, चला मग जेवायचं ना तुम्हाला? हा हा ना.
हा चल, मला लई भूक लागली का, नुसते चक्कर चालले.
आणि सकाळी चहा बिस्किट खाले ते
आता किती दोन तर खालते तो त्या तरी तो ओरडले दोन तीन लगेच. तू का मला खाऊन देते का सांग?
तुम्हाला ना, मग तुम्ही का लहान राहिले का?
हा लहान राहिले का?
हा चला.
चल कधी येळा जेवण दिलंय तो मला.
हम्म दहा वेळेस खात्या तरी नाहीच म्हणत्या. खाऊन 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 पार पार ना पोट पुढं आलं खाऊन खाऊन.
हे चालू ठेवलंय का तो? लाईट बिल येतं तुला कळत नाही का का? हा मग यायला तो आपाच्या करून आणून खाऊ घालते मला तू.
मग
हा हा रात गाठ्या केला तो आपा.
मा बापाने मग दिलं एवढं घबाड.
थोडा पाऊस.
असं का?
हा, त्याच्यानंतर काहीच नाही त्याच्यानंतर.
हा हा
बाबुरावचं घर कुठे आहे बाबुरावचं?
बाबराव मी स्वतः.
अच्छा. हा ते मला फोन आला होता.
कोणाचा?
अं, ते शांता.
म्हणजे मा बायकोचा?
हा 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 त्यांचा.
माय बायको तुम्हालाच फोन करते का?
हा मला केला होता फोन, या म्हणे काम आहे.
किती वेळेस?
आता काय एक दोन वेळेस फोन आला होता फक्त.
हा का?
हा.
मग त्याच्या आज आले तुम्ही लगेच?
हा बोलवलं होतं मला.
कोण आहे तुम्ही?
अहो ते मी ना त्यांच्या घरापाशी राहिल्या माहेरला ना.
हा तिच्या हा
हां हां. तर मग त्यांनी मला बोलवलं होतं, आता फोन केला होता.
हा.
म्हटलं ठीक आहे येतो, इथंच होतो मी.
पण कशासाठी काय?
काम होतं ना त्यांना, काही कामासाठी कोणी पा- माणूस पाहिजे होता ना.
तिला कामासाठी माणूस पाहिजे?
हा हा.
तिला कामासाठी मग मी आहे ना.
कामासाठी तुम्हाला गडी पाहिजे ना?
हा गडी. हा पण तुम्ही गाडीच काम करणार आहे का?
हा त्यासाठी मी आलो होतो. हा.
आणि गाडी कोणाची?
अ, गाडी माझीच आहे ना.
तुमची?
हा.
ये बाबू, मग आता गाडी घेऊन आला ना, गाडीच राहणार का आता?
हा गाडी वापरतो ना मी.
आणि गाडी गाडी घेऊन राहणार का?
हा आता राहा, आता बघू ना कसं म्हणजे तुम्ही अ, खाऊन पिऊन ठेवता का क-
चाल बरं, चाल बरं घरी. काय आता अवघड झालं व्हायचं.
लय ऊन आहे.
गडी जर फोर व्हीलर गाड्यामध्ये यायला लागलो कसं व्हायचं? शांती, अ शांती, अगं हा कोण आला पाय?
आला का
हा
हा, आला का?
ना? मी आला का?
या
हा ना काय कशी
हा हा नाही नाही, काय बरी मी.
भेट राहिले काय तुम्ही लगेच? मग
बरी आहे ना?
हा तू ते मा माहेरकडचं आहे ना.
हा बोलला तो बरं माहेरचा आहे.
हा.
हा म्हणून आमची ओळख आहे ना.
तू सारखी पोर यालाच करीत होती ना? तोच मारला मला आता.
सारखी कुठं काय?
या- सारखी कुठे एक दोन वेळेस फोन केला फक्त.
हा
दुसऱ्या पोरला लगेच आला ते बरं शांताना बोलावले बरं मला.
हा म्हणजे त्या त्यांनी सांगितलंच होतं फक्त मला फोन कर, अं, आपलं काय म्हणतात ते, काही सुखा दुखाला तो म्हणा फोन कर मी येईल
फोन करीत राहील मी लगेच येत राहील.
असं काही इमर्जन्सीला.
बुवा असं.
मग आपण का आजारी इड
अहो आजारी नाही पण मग तो काम करील ना मळ्यातलं.
म्हणजे गडी ठेवायचा आहे का?
हा.
अगं पण तो मोठी गाडी घेऊन आला म्हणजे आगडी कशावर म्हणायचं आगडी? हा
तो ते याची गाडी आणली का रे?
त्याची रे त्याची स्वतःची.
हा हा आता घेतली.
तो घेतली का? हा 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 आता घेतली असेल.
म्हणजे त्याला साला पहिले घालून लोकांच्या काम करून गाडी घेतली वा.
हा आता घेतली.
मग काय गाडी काय गाडी ती येते नाही काय? काय बोला त्या तुम्ही?
हा नाही बरोबर बरोबर.
हा आणि मग
तो का डोकं पण जाऊ शांती आहे ना.
हा बरं मी काय म्हणते ऐका, तुम्हाला काम होण्याशी मतलब आहे ना.
गडी म्हणजे गडीचा आणला तर सात फुटीचा आणला पण आता काय आहे नाही नाही बस बस मला काय करायचं आता?
हा आपलं काम झालं म्हणजे बास झालं.
हम्म.
हा
आता काही बाय हात पाय थकले आता.
हा तुम्हाला सांगते तो कामाला एवढा रागाट आहे ना का रे?
आता मला काही होत नाही. नाही नाही.
हा
मग सगळं बघितलंय काम कसं करतोय मी माहिती आहे ना.
बा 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 बा
हा हा अहो लग्नाच्या आधी आम्ही लय करायचं का हो?
म्हणजे अनुभव आहे तुला याला करेल का अगोदर?
मग मग किती करायचो?
म- मळ्यामध्ये आम्ही जायचो ना कामाला.
हा
हा तर.
तो आहे ना माय पुढं त्याच्या आत राहायचो हाय ना.
मग दिवस रात्री सुद्धा करायचो, दिवसा रात्री.
तुम्हाला सांगते भात जर
म्हणजे टपच खात होते का?
नाही, आता समजा रात्री दिवसा लाईट नसायची ना, मग तर रात्री करायला लागायचं ना काम, मग बारे बिरे द्यायला पाणीचं.
हा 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 हा
हा हा
असं हां, दिवसा लाईट हां, रात्री दिवस त्याच्यामुळे जसं ॲडजस्ट होईल
रात्रीच पाण्याकडे राहायचा बा.
तुम्हाला सांगते त्याला भात जर सोंगायला लावलं ना
तसं.
हा तवली आत घेत असेल.
तो माय पुढं चालायचं सोंग सोंग. हा लय कामाला पाकाट आहे तो.
नाही बरं बरं गाडी बाहेर येतो जाऊ दे.
नाही. हां, मी हां.
बरं भाऊ या बघ, तुला आता मी ना इकडून दाखवून देतो आपले रानं कुठं कुठे.
हां, हां. हां.
हा सकाळी ये- ये- अकरा वाजता यायचं, जेवून जायचं.
चालेल ना. हां.
हा तर गेला तर परत संध्याकाळीच घरी यायचं.
चालेल ना.
हा आणि संध्याकाळी तिकडे पोल्ट्रीत झोपायचं.
पोल्ट्रीत?
हा मग कोंबड्याच्या पोल्ट्री दोन माग वास येतो म्हणजे तुका मा लग्नाला आला की ना?
अहो तिकडे अहो तिकडे एवढं लय वास येतो ना.
नाही नाही, लग्नाला आला का?
अहो म्हणजे त्याचं म्हणणं काय आहे
पण
मग मग त्याला बांगल्यात घेऊ का मी झोपायला मा
वास. हा
हे बा बाहेर झोपेल नाही बास टाकून मला काही नाही.
शेजारी? नाही नाही इकडे नाही, अंगणात सुद्धा नाही, पोल्ट्रीमध्ये पटलं तर आहे.
अहो तिथं माशा आहे लई, तिथं कस काय झोपल तो, काय कळत का तुम्हाला?
हां ना.
म्हणजे याच्या अगोदर आपले गडी कुठे झोपत होते?
हा
पोल्ट्रीतले गडी कुठे झोपत होते?
हा पण ते पोल्ट्री मधले होते ना. हा हा
मग हा कुठला आहे?
मळ मी मळ्यातलं काम करेल ना.
हा वावरातला आहे, वावरातला.
अरे पण त्याला पोल्ट्रीचंही करायचंय, वावरातलंही करायचंय.
ठीक आहे, मी पोल्ट्रीचं मग करेल, पण मग तिकडं कसं काय झोपू आता तिकडं एवढं.
हा अहो सेपरेट रूम आहे तिकडे.
हां.
ए तू गच्चीवर झोपशील का?
हां, गच्चीवर झोप.
नाही नाही गच्ची नाही गुच्ची नाही, मी ठेवणार नाही आजचा गडी.
अहो मी भले नाही अंगणात झोपेल मी.
अंगणात सुद्धा नको.
तुम्ही लईच बडबड करू राहिले. हा एक तर गडी भेटत नाही तो तुम्ही मागाशी पाहिला त्याला हाताचा ना पाता, त्याला काही काम जमलं नसतं. आता तो बिचारा आलाय ना मग कायला भूक राहिले एवढे, गपची बसा. एक तर गडी भेटती नाही माहिती ना तुम्हाला.
नाही नाही भेटते नाही बरोबर नाही.
आणि मग एक शब्द काढू नका तोंडातून आता, नाही तर सगळं तुम्हाला करायला लावेल काम बरं का, तुम्हाला सांगते. हा या अजिबात येणार नाही मी वावरात मग. हा
तू आताही तरी कवा येत होती वावरात? मीच करीत होतो ना.
हा मग करीत होते ना, परत करायचंय तुम्हाला मग लावू का तुम्हाला कामाला?
नाही आत नाही आता नको, मला करायचंच नाही आता, मी आराम करणार नुसता.
हा मग आराम करा, जा झोपून घ्यावा, मी करते त्याला दाखवून देते सगळं.
झोपणार नाही मी, डायरेक्ट पोचात बस पोर्च मध्ये बसून राहील फक्त.
अहो मी ते शेतीन ते दाखवून आणते ना त्याला.
हा आण दाखवून आण, खाल्लं वावर दाखवून आण अगोदर.
हा कोणचं
खाल्लं बाय कोणतं म्हणजे तो डोक्यात फरक पडला मग ते खाट होते का खाल्लं वावर?
ते रताळे लावेल ते ना, हा ते दाखवते.
आणि मग मेन खाल्लं वावर दाखवून आण.
बर बर हा
हा ते तर खरं काळाचा गड आहे भावाला.
बर बर ते दाखवून देते आधी.
त्याच्यात मी तीन पिकं काढतो माहिती ना.
हा ना हा हा तुम्ही तीन पिकं काढते.
आणि मग त्याच वावर आपल्याला खा प्यायला लागलो आपण. हे बरडी राहण्याला काय करते?
बर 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 चालेल चालेल.
नाही काय अडचण नाही. हे कोण सासरे का तुमचे?
आ सासरे नाही आहे,
को मग?
ए बाबा तू काय बोलू राहिला रे?
काय?
अरे नवरा आहे तिचा, मी नवरा.
अरे बापरे!
मिस्टर आहे.
अच्छा सॉरी, चुकलं आता.
अहो
ए रे काय आणलं तो गडी शांती?
गप्पा तुमच्या त्या टोपी का पाहून त्याला वाटलं सासरेच आहे का काय.
हां ना.
हा हा बरं का.
टोपी काढू का?
हा आता पा किती भारी दिसते.
अच्छा नाही. हां. हां, आता एक एक नंबर.
हा हा मस्त आहे ना.
आ तुला सांगते मा मी खरं आहे ना, मा बाप काय म्हण पोराला पाहूनच दिलं खरं मला.
हां. हां ना.
हा मा बाप म्हण एवढं सुंदर पोर आहे ना दिसाय का माप नाही, आणि इतकी मोठे आहे ना त्याचं तुम्हाला सांगते, इडून तर डायरेक्ट ते तिथपर्यंत आहे शेतीवाडी.
नाही, आहे ना. हां, भरपूर शेती. हां, ते पाहूनच दिलं असेल.
हा हा
अहो एवढं मोठे का बघ कोण पावत नाही मला माहिती का, एवढं लांब आहे.
हां ना.
हा हो
हा
नाही, चांगली जोडी.
तुम्ही टोपी घालीत नका जाऊ, लय म्हातारी दिसता.
हां ना.
नको का?
ते काय म्हणलं ऐकलं ना, सासरा आहे का?
आता वाटलं ते कपडे-बिपडे आता नाही का पाहून.
बरं आता टोपी नाही घाला एवढं पुढं.
हां.
हा बरं आता किती सुंदर दिसता बा बरं.
हा त्याला पाणी बिणी दे ना आता.
हा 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 तुला कॉफी ठेवू का थोडी?
हां, नाही काय अ,
आता एवढं उन्हाची
त्याला कॉफी आवडते ना.
हां, मी कॉफ
नंतर पाहू आधी त्याला ते वावर दाखवून आण.
बरं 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 मग तुम्ही काय करा
हं.
मोटरी कुठे आहे काय ते? हा कमी येऊ जोडी.
आता, बाय तुम्ही ना आता अजिबात नका नका तुम्ही ना अजिबात तक तक करीत जाऊ नका आता.
हा हा
आबा तो आलाय ना तो एकदम करील सगळं बरोबर आता.
हा ना
हा
मी आहे, तुम्ही एकदम आराम करा.
बर बर चालेल.
हा त्याने
हां, तुम्ही काहीच काळजी नका करू.
हो हो
आतापर्यंत लय लोकांच्या इकडे करेल आहे ना रे.
मग मग मी किती लोकांना केलेलं आहे.
या बाय भाऊ येऊन जेवून जायचं. माय बायको काय मळ्यात येणार नाही, डबा घेणार घेऊन का काहीच नाही.
हां.
तुला एकदा दाखवून येईल फक्त ती. हा
हां ना.
नाही नाही बाबा असं टाइम बिम झाला ना तर मी जात जाईल त्याचा डबा घेऊन.
का आला तू आतापर्यंत बाबा लय आणला ना, गाड्याचं घेऊन जाते का डबा? नाही नाही
अहो तो लो लोकांचा माणूस आहे, त्याला टायमाच टायमावर सगळं दिलंच पाहिजे.
त्याला पैसे द्यायचा, तो का फुकट नाही आला आपल्याकडे.
अहो, मला एकदम वेळची
हा थोडा पोटाला ताण काढील तो.
तो राहील का आशानी? राहील राहील का आशानी?
नाही राहिला तर खाटी पडेल माऊली जमीन.
हो या बाय तुम्ही जर आता जास्त वराडले ना त्याला मी काढून देईल बरं का सांगते.
हा ए नको शाती ऐक ना, तुला तर माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, तडका स्वभाव आहे.
बरं चला इकडे या तुम्ही, तुमचं काम संपलंय आता, या इकडे घ्या झोपून तुम्ही आता.
काय आता कुठे म्हणजे मधी आता मग आता का मला काय ते झोपेल आहे का काय काय माहिती.
हा घ्या झोपून सोप्यावर. हा झोपा बरं का, मग मी आलो का त्याला दाखवून देऊ का सगळं?
हा हा ये दाखवून ये सगळं.
हा आले मी दाखवून देतो. हा चालेल.
हा हा
अरे बाबा काय सांगू, एवढं एवढं बुठार ना आहेच आहे, इतकं माव लक्ष ठेवून राहतो, इतकं डोक्याला ताण देतो, काय सांगू तुला आता.
हां.
आहे हा बाकरा काय आता आई बापाने गळ्यात घालून दिलं.
बारीक बकरा ठेवला होता ना? बकरा. तेव्हा विचार करायचा.
तुला काय सांगू, मानावर असा खडूस आहे, हं अजिबात घरात कोणाला येऊन देत नाही. म्हणून तुला कसं तरी गड्याचं निमित्त केलं, त्याला सांगितलं, म्हणले मी पाहते गडी, मग तुला फोन केला.
हां. हां, ते तोच तोंड पाहूनच मला कळलं ते खडूस दिसतं ते एकदम.
हा बाबा इतका खडूस आहे आता काय सांगू तुला.
कशी काय राहते काय माहिती?
पण बाकी तुझं काय चाललं? हा बरं आहे ना?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे. काय बरं आहे ना?
अरे या चूक आली नाही. अरे एक दीड तास झाला ना जाऊन यायला. मग आता कोणत्या कोणत्या रानात नेलंय त्या गाड्याला? हा चाल गाडच मला ना जाऊन पाहावंच लागेल.
कट. हां. आता आहे ना मी गडी म्हणून इथंच राहील ना. कशाला काळजी करते मग? काय गरज लग्न करायची? तुझं काम होईल, माझं काम होईल ना.
हा ते बरोबर आहे.
माझी खायप्यायची सोय होईल, सगळं काम होईल. आणि तुझं काम होईल ना.
हा आता तुला काय खाय प्यायला, तुला रोज काय काय आयटम बनवून देते, तू नको टेन्शन घेऊ आता.
हां ना.
हा
कसं आहे ना, आता आपलं काम होईल ना. बरं, आता तू दिवसांनी भेटशील ना तर काही
अरे बाबा, मला पण तुझी ना इतकी आठवण आहे.
फक्त इतकी दे ना मग.
हं?
हं?
अरे येईन ना आता, तू इडच आहे ना मग.
ठीक आहे.
हम्म.
मी किती दिवस एवढं करू, आता एवढं करू शकतो.
हा, मग आ मग म्हणूनच बोलून घेतलं ना तुला.
हं?
हं?
हं? हं?
हं?
एखादी हं? ऐक ना, ऐक ना.
नको नको आता ऐक ना.
हं? ये ना पण हं?
अरे आता ऐक ना, आपण आहे ना आता. हं?
आता आता कोण इथं कोण नाही ना, कोणीच नाही इथं.
तुझा ना पहिला स्वभाव गेलाच नाही बाबा अजून.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना पण. हं?
काय रे, कोण आहे हा?
हा.
गडी आहे का?
हा गडी गडी ना मग.
हा. आ- अहो ते- हा हा हा.
गडी आहे या हा गडी आहे तो काला कवळ्या मारायला असं मिठीत घ्यायला, मुके घ्यायला.
अ, नाही नाही. आ- आ-
हा ए
अहो मुख्य नव्हतो हे. अहो ऐका ना तुम्ही.
अहो तसं तसं काही नाहीये.
अ-
अहो ऐका ऐका.
तू वावर दाखवला गेलती त्याला
अहो तो मुंगळा होता माग, तुम्ही तो काढत होतो.
हा, ते काय
असा का?
मग मग
झालं, गरमाटाने ना ते असं चावलं हो काहीतरी.
हा का?
मुंगळा होता मुंगळा, मी तो काढत होतो.
हा.
अरे मा डोळ्याने मा कानाने ऐकलंय.
अहो
हा का?
हा तुम्ही काय काय बोलत होते?
कुठं कुठं काय बोललो आम्ही?
हा काय बोलले?
काही नाही.
हा, काहीच बोललो नाही आम्ही.
हा तो काय म्हणला माहिती का?
हा.
तू काय म्हणली, दाढी करून तर यायचं ना. अगं तू भेटत नव्हती म्हणून मला दाढी करायला वेळ नव्हता.
अहो
नाही नाही, तो असं मग
आता तू मा तू आता मी तुझ्या जवळ चालू आहे गडी.
अहो मला आहे ना न्हावी भेटत नव्हता असं बोललो मी.
हा, असं तुम्हाला सांग
असा बोलला का?
हा
सांगत होता.
असं का? अरे वा. हं?
ए बाबा, तो दाढीमुळे पाहिला ना किती वाढवा झाला.
हा ना.
हा.
तुला माकडू होत नाही ना कामधंदा?
काय? अहो तसं इकडे या, तुम्ही ना तुम्ही एवढे ना टेन्शन घेऊ नका, तुम्हाला बीपीचा त्रास आहे.
हा टेन्शन नाही बाय, बीपीच वा हाय झाला डायरेक्ट. हा तू हाय करायला लावायची मला बीपी.
अहो
हा
जरा चष्मा चष्मा घ्या.
तुम्ही ना टेन्शन नका घेऊ बरं का.
हा ना
हा.
तुम्ही आणलं का डबा आणला जेवायचा?
तू केलं का आता बाबाले?
अहो
तू निघतो का मला जायचा नालायक जावा तुझं का?
अहो मी काम
नेक
अहो ऐका ना,
अहो आवाज काय करता? अहो ऐका ना.
नेक
ओ अहो ऐका,
अय
जायचा
अहो ऐका
अय अरे
जाते तुझे
ना.
अरे.
खाते. हा काय म्हणते तू?
हो, अहो ते त्याला काय लागतं?
तू घरी चल आता, तुला घरात घालू काय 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 टाटा करते त्याला?
हा हा हा. नाही नाही, टाटा नाही त्याला.
टाटा करते जा चल, तो आपल्याला बोलू घे.
अहो ऐका.
चल चल आता मला ठेवायचं नाही तुला.
आ- अहो मी अहो ऐका ना. अहो तो तो आहे ना मला सांगत होता.
चाल लवकर, चाल लवकर, तुला सांगत होता.
अहो सोडा ना, सोडा ना.
चाल पुढे बाय.
अहो
चल मी म्हातारा झालो ना, तुला वास यायला लागला ना मावला आता.
अहो तसं काय, अहो तुम्ही म्हणता तसं काहीच नाही हो.
चाल तू. नाही नाही, अरे मा डोळ्याने पाहिलं, डोळ्याने.
तसं या बघ शपथ.
हा हा पहिला गडी आला तो नाही चालला तुला.
अहो तुमचा गैरसमज झालाय, ऐका तुम्ही.
हा बोलवला का माहेरावरून? हा
अहो ऐका, मी तुम्हाला, तुम्ही पाणी प्यायला चला बरं घरी. हा हा ते हा अहो मला अहो मारू अयो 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 बाबा, अयो मान सोडा ना, अ, अ, सोडा ना.
पाणी पाणी नको पाजू आता मला, तुला पाणी पाजतो आता. चल ए निघ पुढं, निघ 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 पुढं, निघ निघ.
कट.